प्रथम महाशिवरात्रीच्या सर्व राज्यातल्या आणि देशातल्या भाविकांना मनापासून शुभेच्छा पूजा पार पडली आणि एकच संकल्प केलेला आहे हे जे भीमाशंकर परिसर विकास आराखड्याचं जे काम आहे हे काम लवकरात लवकर आमच्या हातून आणि सरकारच्या माध्यमातून पूर्ण व्हावं अशा प्रकारची प्रार्थना

ज्या वेगळ्या अथॉरिटीची परवानगी घ्यावी लागते त्याच्यामध्ये अनेक अडथळे होतात म्हणून सगळ्या योजना आखलेल्या असताना सुद्धा त्या पूर्ण करायला वेळ लागतो बाप्पाकडं काही मागायचं नसतं फक्त बाप्पाला नमस्कार करून बाप्पाकडं आशीर्वाद मागायचा असतो जवळपास ती परिस्थिती खरी आहे की या वेळेला चांगला पाऊस पडून सुद्धा सर्वत्र पाण्याचे साठे कमी होत आहेत आणि त्याचा परिणाम कदाचित दुष्काळी परिस्थितीमध्ये होऊ शकतो परंतु बघू आम्ही लक्ष ठेवून आहोत ज्या ज्या गावाला पिण्याचं पाणी कुठं कमी पडेल ते पिण्याचं पाणी पोचवण्याचं काम आम्ही करू आता हे ग्लोबल वॉर्मिंग आहे जगभर आहे जे थंड देश आहेत त्या थंड देशात सुद्धा आता आपल्याला गर्मी तिथं दिसायला लागलेली आहे चाळीसपर्यंत त्याच्या पुढे सुद्धा हा पारा गेलेला आहे आणि सर्वत्र वातावरणाच्या बदलामुळं Isso por hoje e